संपूर्ण राज्यभराचे लक्ष वेधून घेणाऱ्या चंद्रपूर लोकसभेचा निकालात प्रतिभा धानोरकर यांनी सुधीर मुनगंटीवार यांचा तब्बल 2,60,406 मतांनी पराभव केला. विशेष म्हणजे या दोघांव्यतिरिक्त उर्वरित 13ही उमेदवारांची डिपॉझिट जप्त झाली आहे. यातील 12 उमेदवारांना नोटापेक्षा कमी मते मिळाल्याचे निवडणूक निकालातून दिसून येत आहे. निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला निश्चित अशी अनामत रक्कम भरावी लागते. जर उमेदवाराने निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगाच्या अटी पूर्ण केल्या नाहीत तर हीच अनामत रक्कम आयोगाकडून जप्त केली जाते. याच स्थितीला उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होणे असे संबोधले जाते. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार निवडणुकीला उभा राहिलेला उमेदवार त्या जागेवर झालेल्या एकूण मतदानापैकी 16.6% मते घेण्यासही अपयशी ठरला तर त्याने अर्ज करताना जमा केलेली अनामत रक्कम जप्त केली जाते. यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीत 13 उमेदवारांवर अनामत रक्कम जप्त करण्याची पाळी ओढावली आहे. यातील 12 उमेदवारांना नोटापेक्षा कमी मते मिळाल्याचे निवडणूक निकालातून दिसून आले.